सगळ्यांचे करते धरते फक्त तुम्ही आहात महाराज.
काय बोलताय तुम्ही?
अहो महाराज, तुम्ही आतापर्यंत केलं काय आपल्या जनतेसाठी?
इंटरव्ह्यू साठी आलो होतो सर.
दिवाळीचा सीझन आहे, सर्व बिझी आहे, मला वेळ नाहीये. सिक्युरिटी.
सॉरी सर, सेक्युरिटीला नका बोलू सर, सॉरी, जातो सर.
काका, ओ काका, काका.
अरे काय?
मला काही आत काम असेल तर पहा बर का.
कर छोट्या, तू कशासाठी आला होता?
हा? काम मागण्यासाठी आलो दादा.
एक ऐसा नया लड़का ढूंढो, वो दो नंबर का काम कर सके और उसका चेहरा पहचानने भी ना आ सके. 1 करोड़ का खोखा देने की.
अरे 1 करोड? भाई, मी काम करू शकतो भाई तुमचं.
बाई, मी पण तुमचं काम करू शकतो.
करू शकतो तू काम?
हो, मी करू शकतो भाई.
चल पी. कल रात 8 बजे यहाँ आना.
मला फक्त पैसे पाहिजे भाई, 100% काम होऊन जाईल भाई.
कालू भाई, तुमने बोला था अपना सस्ते में निपट गया.
प्रश्न खूप मोठा आहे.
मोठा आहे.
यावेळचा प्रश्न हा साधा सुद्धा नाहीये. हा प्रश्न आहे आपल्या जनतेचा, आपल्या युवकांचा, आपल्या बेरोजगारांचा.
असं?
आणि या सगळ्यांचे स्वामी, सगळ्यांचे करते धरते फक्त तुम्ही आहात महाराज.
असं?
हा, निस्ते मिशाचे आकडे वाढवून मोठेपणा मिरवण्यात काही अर्थ नसतो महाराज.
काय बोलताय तुम्ही?
अहो महाराज, तुम्ही आतापर्यंत केलं काय आपल्या जनतेसाठी?
काय केलं म्हणजे?
म्हणजे काय केलेलं आहे तुम्ही आपल्या जनतेसाठी? अहो, एक गोष्ट तुम्ही केलेली नाहीये. Berojgari केवढी वाढतीये तुम्हाला काही कळतं का नाही महाराज?
प्रधानजी, Berojgari वाढायला लागली त्याला महाराजाला कशाला जबाबदार धरता तुम्ही?
असं?
मग
मग कोणाला धरू? तुम्हाला? अहो, या सगळ्या सगळ्या लोकांचे करते धरते, सगळ्यांचे स्वामी आहेत कोण?
महाराज.
मग जबाबदार कोणाला धरायचं?
अहो पण
जे सरकार सत्तेमध्ये असेल त्यांना आपण जाब विचारला पाहिजे आणि तो आपला अधिकार असतो महाराज. या सगळ्या लोकांना अधिकार आहे तुम्हाला जाब विचारण्याचा की तुम्ही का बेरोजगार ठेवलं त्यांना. अहो ते बघा, अहो ते लहान लहान मुलं कॉलेजमध्ये जाण्याच्या वयात सिगारेट फुकतायत, बिड्या ओढतायत महाराज.
खरंय.
हो, ते आत्ताच बघितलं आम्ही.
महाराज, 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 महाराज.
ते बघा, ते बघा, त्याला अजून मिशा फुटलेल्या नाहीयेत आणि कोणाच्या तरी एकाच्या मुलीला घेऊन तो त्या झाडा झुडपात घुसलाय महाराज.
अरे बापरे.
अरे रे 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 रे.
महाराज, हे रिकामे काम करणारच. कारण माहित आहे का तुम्हाला? कारण माहित आहे तुम्हाला?
काय कारण आहे रे?
अहो, ना पाणी ना पगार.
अहो पाणी पाणी भरपूर आहे आपल्याकडे. आणि पगारही सगळ्यांना देतो आपण.
अहो, तसं नाही, अहो, तसं नाही महाराज, म्हणायची रीत असते ही.
हा.
आपण विचारत नाही एखाद्याला काय पगार पाणी तुला, तसं ना पाणी ना पगार ना हाताला काम, म्हणून युवक बेरोजगार.
हा. असं, असं. हा अरे
यमक काही जुळलं नाही, पण गोष्ट मात्र सत्य होती त्यांची.
असं का?
महाराज, एक गोष्ट तुम्हाला सांगतो.
सांगा.
तुम्हाला ना परिवार ना काही, ना कोणाला पोसायचंय.
हा.
तो माणूस एका परिवाराला पोसतोय आणि इथे नोकरी करतोय तुमच्याजवळ.
हा का?
तुमच्या जवळून जे काय दोन चार फुटक्या कवड्या तुम्ही देतात त्याच्यावर त्यांचं घर चालतं. तुम्हाला काय हो, निसते मिशाचे आकडे वाढून निसते हिंडत सुटतात, गावाचं बघतात निसते इकडं रोजगार दिसायला लागले आणि तिकडं बेरोजगार दिसायला लागले.
असं?
निसतं बसून बघ्याची भूमिका घेऊ नका महाराज, काहीतरी निर्णय घ्या तुम्ही ठोस. आता निर्णय घेणं काळाची गरज आहे महाराज.
हो.
याचं एक उदाहरण मी तुम्हाला दाखवतो, माझ्या शक्तीनं दाखवतो.
मग? हां हां.
त्या तिथे बघा, बघा.
सर नमस्कार.
नमस्कार. बोला.
सर मला आतमध्ये जायचं होतं कंपनीमध्ये.
काय काम होतं?
इंटरव्ह्यूसाठी आलेलो होतो सर मी.
कुठून आला होता?
बुलढाणा.
कोणाला भेटायचं होतं?
राजपूत सर म्हणून आहे नाही तर त्यांना भेटायचं होतं.
राजपूत सर.
हां, राजपूत.
नाव सांगा आपलं.
चिन्मय जाधव.
गाव?
गाव बुलढाणा.
साईन करायचं.
ते इथं ना?
इथं या. या.
सर कोणत्या साईडने हां हां, चालेल सर, धन्यवाद.
आउटसाईडला जायचं सर.
हॅलो, हां जोशी सर, अरे वा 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 वा, या. कुठे आहात तुम्ही? MIDCला? <laughs> या ना ऑफिसला या. अहो Diwali आहे, दिवाळीच्या शुभेच्छा द्यायचे तुम्हाला.
Sir may I come in sir?
या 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 या, चालेल चालेल, भेटूया.
May I come in sir? सर आत येऊ का
या या या.
सर?
काय काम होतं?
सर इंटरव्ह्यूसाठी आलो होतो सर मी.
इंटरव्ह्यू? कोणी सांगितलं तुम्हाला इंटरव्ह्यू आहेत म्हणून?
ते मला ऑनलाईन माध्यमातून माहीत पडलं होतं सर की इथे इंटरव्ह्यू चालू आहे म्हणून, त्याकरता आलो होतो.
अरे ती ॲड आम्ही मागच्या महिन्यातच दिली होती, तर ते आता आमचं तो कोटा कंप्लीट झालेला आहे. दिवाळीचा सीझन आहे, सर्व बिझी आहे, मला वेळ नाही आहे.
सर माझे डॉक्युमेंट तरी बघून घ्या सर तुम्ही एकदा.
अरे बाबा बघून काय करू, माझ्याकडे वेळ नाही आहे.
सर मी पडेल ते काम करेल सर, कुठलंही काम द्या, डिग्री सोबत नसलं तरी ते पण काम करायला तयार आहे सर मी.
ते सगळं ठीक आहे, आम्हाला आवश्यकता असली तर आम्ही ॲड देऊ परत, आणि ॲड दिल्यानंतर तुम्ही या, चालेल?
सर आता सध्या Diwali पण आहे तर त्यामुळं तरी आम्हाला काम द्या सर.
अरे अरे माझ्याजवळ वेळ नाही आहे, कामही नाही आहे आणि मी ती फाईल पण पाहू शकत नाही.
सर माझ्या डिग्रीला साजेसं जरी काम नसेल तरी मी करायला तयार आहे सर.
अरे एकदा सांगितलं ना तुला, हां कळत नाही का? Security, security, कोणी सांग?
Sorry sir, सॉरी सर, सेक्युरिटीला नका बोलू सर, सॉरी, जातो सर.
येतो सर.
काय झालं बाबा?
काय सांग.
काय बाबा, रोजचंच नाटक.
काका, ओ काका, काका.
अरे काय?
मला काही आत काम असेल तर पहा बर का.
कुठून आलास?
हे इथं मागून झोपडपट्टीहून.
काय वय तुझं?
12 वर्ष.
लहान लेकराला काम का?
पहा ना असन तर आत.
अरे नाही रे बाबा, नाही नाही, काम नाही आपल्याकडे, जा.
मला काही काम असेल तर पहा.
अरे बालश्रमिक आमच्याकडे मारतो काय आम्हाला?
पहा पहा ना काका.
डोक्याला ताप देतो काय? तू जा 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 जा.
काका पहा ना.
लहान लेकराला काम नाही. अरे तू जा बाबा, तू जा जा.
काका पहा ना.
अरे तू जा बाबा, जा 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 जा.
काय करू, इथं बी नोकरी नाही भेटली. काय नुसती डिग्री ते कागद घेऊन बसलो मी बी. साधं कोणी इंटरव्ह्यू घ्यायला तयार नाही. आता Diwali त काय तोंड घेऊन जाऊ मी घरी? जगाव का मराव हेच समजून नाही राहिलं. कर छोट्या, तू कशासाठी आला होता?
हा, काम मागण्यासाठी आलो दादा.
आणि मग का रे, तुझ्या घरचे गिरचे काम नाही करत का काही?
करतेत ना, लोक शेतात आम्हाला करायला जातात.
आम्हाला करायला ये इकडे, इथं बैस. आणि मग तू बी काम करतो, ते आम्हाला करतात.
हा हा, मी बी काम करतो. आमचे तिघांचे पैसे घरात येतात मग.
अरे आमचं बी तसंच आहे, शेतीचा पैसा. आणि आता पाऊस पडला तर शेतीतले सगळं वाहून गेलं पीक. आणि मला डिग्री करून बसवेले. आता काय Diwali आहे, डिग्री करून बसवेले आणि काय पैसे नाही, काय नाही, नोकऱ्या देत नाही कोणी. मला बी नोकरी नाही भेटली आत.
आता Diwali आली जवळ, आमच्या घरात पैसे बी नाही, म्हणून तर मी इथं नोकरी मागायला आलतो.
अरे कशाची Diwali, सगळं दिवाळी निघ गेले Diwali.
क्या बात है गोलू भाई?
कुछ नहीं कालू भाई, दिमाग काम नहीं कर रहा.
क्यों?
10 करोड़ की डील हुई है, लेकिन
अच्छा,
यावेळेस तर काय आमची Diwali च नाही.
समझ में नहीं आ रहा कि वो काम कैसा करे.
लो बोलो भाई,
कालू, एक ऐसा नया लड़का ढूंढो, वो 2 नंबर का काम कर सके और उसका चेहरा पहचानने भी ना आ सके, ऐसा लड़का ढूंढो.
बोलो भाई, बोलो. उसके लिए अपने को पैसा खर्चा करना पड़ेगा.
पैसा?
हाँ.
साला 1 करोड़ का खोखा देने की.
अरे 1 करोड,
ये तो आपने मेरे दिल की बात बोल दी. आपके मुंह में घी शक्कर.
1 करोड. भाई मी काम करू शकतो भाई तुमचं,
बाई, मी पण तुमचं काम करू शकतो.
सांगाल ते काम करतो भाई.
ये लड़का शक्ल से अच्छे घर का दिख रहा है. तू सुन रहा था ना मेरी बात?
हाँ भाई, मैं सुन रहा था बात, पर मैं आपका काम कर सकता हूँ भाई. मुझे पैसे की बहुत जरूरत है भाई.
करू शकतो तू काम?
हो, मी करू शकतो भाई.
चल पी हे मग.
भाई,
इसके ऊपर मुझे भरोसा है, ये काम कर सकता है.
लगा दे, घोड़े के ऊपर पैसा लगा देंगे भाई आप.
छोटू, तू कर सकेगा क्या काम?
हाँ भाई, मैं कर सकता हूँ पैसे के लिए.
ये देख छोटू, सिगरेट पी के दिखा ले.
भाई.
ठीक है भाई, काम कर सकते हैं.
भाई, मी तर नक्की 100% तुमचं काम करीन. भाई.
सुनो मेरी बात, कल रात 8 बजे यहाँ आना. उसको टपकाना है. जिसको टपकाना है उसका, उस आदमी का नाम और पता आपको मिल जाएगा.
भाई, 100% काम करतो भाई तुमचं. मला फक्त पैसे पाहिजे भाई, 100% काम होऊन जाईन भाई. भाई, येतो.
चल ये चल, निकाल निकाल, हवा आने दे, चल चल निकाल.
भाई चलो. अरे, 1 करोड.
गोलू भाई, अपना काम बहुत सस्ते में होगा. इस खुशी में मारो एक बार और दो टॉली.
कालू भाई, तुमने बोला था.
हाँ.
अपना सस्ते में निपट गया.
हाँ, दो टॉली.
लो टाली.
गोलू भाई, काम हो
वा वा वा.
दो टाली.
गया अपना.
बघितलं महाराज?
हो. अरे अरे अरे, किती भयंकर दृश्य आहे.
महाराज, अहो अशाच पद्धतीनं
हा
हा नाग या आजकालच्या युवकांना गुंढाळत चाललेला आहे महाराज.
हम्म हम्म हम्म
महाराज, बेरोजगारीमुळं काय होतं माहितीये? त्यांची मनं खचून जातात महाराज. Berojgari तर येतेच घरामध्ये आणि अख्खं घर कोसळून जातं.
आणि मग महाराज, महाराज, मग पहिलं स्टेशन येतं आणि पहिलं स्टेशन आलं की सगळीच गाडी रुळावून घसरती महाराज.
बरोबर आहे. पहिलं स्टेशन
हा.
अहो फ्रस्ट्रेशन महाराज, फ्रस्ट्रेशन म्हणतायत ते
म्हणजे?
आता आम्ही अडाणी.
म्हणजे
महाराज. फ्रस्ट्रेशन म्हणजे नैराश्य.
असं.
नैराश्य येतं, डोकं काम करणं बंद करतं बेरोजगारीमुळं.
पण ते कशामुळं?
आणि बेरोजगारीमुळं महाराज लोक वाईट वंगाळ कामं करण्यासाठी पुढाकार घेतात, जसा या पोरांनी आत्ता घेतला.
बरोबर आहे, बघितलं आपण ते.
हा
मला असं वाटतं की ह्या सगळ्या राज्यावर आम्ही राज्य करतो, सत्ताधीश म्हणून आम्हीच योग्य तो निर्णय घ्यायला, कारण ही सगळी जनता आमची जनता आहे, आमची प्रजा आहे.
हो. कावा.
त्यांच्या ज्या काही अडचणी असतील, त्यांचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सगळे आपणच सोडवायला पाहिजे. मान्य आहे, तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष दाखवलंय, आमच्या डोळ्यामध्ये अंजन घातलंय तुम्ही.
तर आता प्रत्यक्ष त्यावर काहीतरी उपाययोजना आपल्याला करावीच लागेल.
महाराज, यावर उपाययोजना फक्त एकच होऊ शकते.
कुठली बरं?
त्यांना रोजगार द्या महाराज, त्यांना रोजगार द्या.
हां
त्यांचं दुसरं काहीही म्हणणं नाहीये. त्यांना रोजगार दिला, दोन पैसे त्यांच्या घरामध्ये येतील आणि दोन पैसे ज्या वेळेस त्यांच्या घरामध्ये आले त्यावेळेस त्यांचे जे काय बेसिक प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे संपुष्टात येतील आणि तेही थोड्या थोडक्या प्रमाणात आनंदी आयुष्य जगू शकतील.
हां हां, बरोबर आहे.
एवढंच जर केलं महाराज तर हे जे काय क्राईम रेट आपल्या जगामध्ये चाललेला आहे, जे काय खून खराबा ते करण्यासाठी लोक प्रवृत्त होत आहेत तेही कमी होईल.
हां हां हां, बरोबर आहे. प्रधानजी, तुम्ही जे बोलताय ते आम्हाला पटलंय. आता तुम्ही सांगाल ती उपाययोजना आपण करू.
निस्ते मिशाचे आकडे वाढवून काही फायदा नसतो या जगात, हे लक्षात ठेवा.
हे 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 हे.
उपाययोजना करावीच लागते, बरोबर की नाही शेंगुळे?
बरोबर आहे फारच.
अहो, पण मला हे कळत नाही, तुम्ही माझी स्तुती करताय की बदनामी करताय?
शालजोडी शालजोडीत न मारताय तुम्हाला शालजोडी.
अहो नाही महाराज, मी तुमची स्तुतीच करतोय. एवढ्या मोठ्या मिशा वाढवणं म्हणजे काय आयऱ्या गैऱ्याचं काम आहे का?
हा
महाराज
आणि त्यातल्या त्यात आकडे वर करून फिरणं असा कुठे आम्हाला राजा मिळणार आहे?
हा,
महाराज महाराज एक पिक्चर होत, महाराज एक पिक्चर होता महाराज, त्यात अमिताभचा डायलॉग होता, मुचे हो तो नथुराम जैसी हो, पण मला म्हणा वाटतं मुचे हो तो महाराज अकलमंद जैसी हो, वरना नाही हो.
वा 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 वा.
दाखवे प्रधान हुशार व्हिडिओत दाखवतो पृथ्वीच पार. संकट येतात, चर्चा रंगतात, शेवटी शेवटी प्रश्नचिन्ह चुरतात. वेड्यांचा हा दरबार रे बाबा, हसवतो पण विचारात टाकतो बाबा.